नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आता निघते मी माहेरी जाण्यासाठी, तर त्याच्यासाठी म्हटलं आधी स्वयंपाक वगैरे करून घेते. इकडं भाजी वगैरे झालेली माझी छान, टमाट्याची चटणी, चुरमा पोळी वगैरे असं असणार आहे जेवायला. आणि अजून बघते काय करायचं ते. तर आता पोळ्या करून घेते आणि बॅग रेडी करून ठेवली मी, निघायचं आहे आता. चला मग आता इथून पुढे काही दिवस तुम्हाला माहेरचे ब्लॉग येतील, ठीक आहे. चला, थोडं लवकरच मला निघायचं होतं, कारण मग उशिरा म्हटलं गाड्यांमध्ये पण खूप गर्दी होऊन जाते. आणि पटापट स्वयंपाक करून घेतला आणि भांडे वगैरे किचन सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर निघते. तर कृष्णा पण माझी मदत करत होती. तिला म्हटलं भांडे खूप जमलेले टोपल्यामध्ये धुतलेले, तेवढे तू लावून दे म्हटलं बेटा. आणि गावाला जायचं म्हणून फ्रीजमध्ये पण काय आहे नाही आहे ते पण आपण काढून, किंवा मग भाज्या ज्या खराब होण्यासारख्या आहेत किंवा काय असं सगळं मी आधीच सगळं क्लीन करून घेतलं होतं. आणि त्याच्यामुळे आता मला थोडासा वेळ होता, तर तेवढ्या वेळामध्ये मला व्हिडिओ पण एडिट करायचा होता, जो काल तुमच्यासोबत आलाच असेल. आणि आता निघालो आम्ही. बस स्टँडला गेलो रिक्षाने, तिथून लगेच आम्हाला पारोळा बस मिळाली. पारोळ्यावरून पण लगेच आम्हाला कासोदा बस मिळाली. आणि लगेच बस तर मिळाल्या, पण एक प्रॉब्लेम झाला. आणि आणि काय प्रॉब्लेम झाला ते तुम्हाला मी दाखवतेच पा पुढे व्हिडिओमध्ये. तर पहा, फरकांड्याला आमची बस आली आणि रस्त्यातच आहे ना कोणीतरी अशी फोर व्हीलर लावून दिलेली होती, त्याच्यामुळे जवळजवळ अर्धा तास आमची बस तिथं थांबली. कारण आहे ना बसच निघत नव्हती. शेवटी ना हे सगळे जे गावातले लोक होते ना त्यांनी ती कार आहे ना उचलली आणि उचलून म्हणजे असं बाजूला सरकवली, तेव्हा आमची कुठं बस निघाली. कारण खूप वेळापासून वाट पाहिला तर गाडीचा ड्रायव्हर काही येईना. शेवटी मग लोकांनी तेवढं सहकार्य केलं आणि ती ना <laughs> कार बाजूला सरकवली, तेव्हा आमची बस निघाली. पा मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जेवण केले आणि मी डायरेक्ट झोपून घेतलं छान. दंडतावा
दंडवत.
कृष्णा, काय करते तू?
बाबांचे पाय चोळते.
<laughs> मालिश करते.
<laughs> पाय दुखताय आबांचे. कृष्णा पाय चोळून देऊन राहिले आबांचे.
हम्म, हम्म.
कुठे गेले ते आबा तुम्ही?
आज तिथे कार्यक्रम होता ना हनुमंत खेड्याला, मग बाबा येणार होते, लाडगे बाबा.
हां, कनाशीचे.
हा, मग सकाळपासून धावपळ चालू होती, बाजार करायला जायचं, ते करायचं, त्याच्यामुळे पाय दुखायला लागले थोडेसे.
हां, हो ना.
कृष्ण म्हणे पाय सोडून देतो तुमचे बाबा, सोड मग.
<laughs>
<laughs>
हे असं ऑपरेशन झालंय आबांच्या पायाचं.
हम्म.
इकडे ना ते.
हम्म. दोघं साईडला.
हं.
हम्म. विहिरीत पडलो होतो मी, दोघं पायांचं ऑपरेशन झालेलं होतं. आता चांगलं आहे दत्त बाबाच्या कृपेने.
<laughs> हा ना, तेच ना. चला मग, दंडवत.
हो बरं बेटा, धन्यवाद धन्यवाद.
आणि इकडं भाऊ चहा ठेवतोय माझ्यासाठी.
नाही.
आता आला भाऊ ड्युटीवरून आणि प्रीतीताई तुझ्यासाठी मस्त चहा ठेवतो म्हणे. मी म्हटलं ठेव भाऊ.
नाही काय? अरे वा,
आणि आई इकडं प्रेस करते कपड्यांना. काय बा, चहा सोडून दिला ना तिने,
चहा पिती ना आता ही? हो ना.
घेतच नाही ती चहा.
तब्येत होत नाही.
नाही, चांगलं आहे.
आणि ते
काय गे?
काही नाही, मी कपड्यांना प्रेस करते.
मी आले साधारण साडेबारा एक वाजता. आईने स्वयंपाक करून ठेवलेला होता मस्त. जेवण केले आणि आम्ही झोपून राहिलो. डायरेक्ट पाच वाजता उठली, तोपर्यंत भाऊ आला ड्युटीवरून आणि मग तो म्हणे चला आता तुझ्या तुला आहे ना मस्त चहा करतो म्हणे माझ्या हाताचा. पहिले चहा पत्ती उकळून घेतली त्याने थोडंसं दुधामध्ये, मग दूध टाकतोय तो.
हा कोण बोलतोय?
Thank you.
चला.
चला कुठे चालतो? एकदम भारी चहा ठेवला आहे शामूदादाने. या तुम्ही पण सगळे चहा घ्यायला. मस्त माहेरचा भावाच्या हाताचा चहा आहे आता पहिला. त्याच्यानंतर संध्याकाळच्या देवपूजेचा पूजा अवसरचा वेळ झाला आणि सगळेजण सोबत बसून मग अशी देवपूजा आरती असं केलं सगळ्यांनी. काश्मीरला चालली होती आवाज
कोमल कांती चरचुली विभूती कोमल अवधूत नटधरी जीवधाराया वाळू आरती श्री दत्तराया वंदन करुणी विनम्र पाया.
श्री दत्तराय नम्र पाय. एका
काय आवडतं भाऊ तुला?
मला बटाट्याची भाजी, वांग, कारलं, अजून भेंडी.
हम्म. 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 भेंडी. मग मोठी पिशी घेऊन झाला गेलो मला बाजारात करत. हा, आणखी आलो का मग काही? बस. हम्म.
ठीक आहे, बाय आबा, दंडवत.
आंबे गिंबे नाही आवडत का रे?
Bye bye.
आ.
आंबे लंबे नाही आवडत का?
लंबे काय आई?
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. बाय.